कसं करावं असा एक आदर्श संसदरत्न म्हणून ज्यांना पुरस्कार मिळाला ते आम्हा सर्वांचे नेते आदरणीय खासदार धनंजय भैयासाहेब महाडिक, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमचे बंधुतुल्य सहकारी क्रांती सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय चेअरमन आदरणीय शरद भाऊ लाड, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी नाना मगर पाटील, भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आदरणीय विजय काका पाटील, ज्यांनी सर्व नेते मंडळींच्यावरती विश्वास ठेवून आणि भारतीय जनता पार्टीच्या कारभारावर सर्वसामान्य जनतेच्या सेवेमध्ये भारतीय जनता पार्टी आदर्श काम करते नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्यांनी प्रवेश केला ते आमचे सहकारी सावंतपूरचे विद्यमान सरपंच आदरणीय प्रल्हाद दादा जाधव, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय दीपकजी मदने, शीतलजी सावळवाडे, राजूभाऊजी मधवाने, सतीशजी सकपाळ, दीपक पाटील आमचे सरपंच पुंदीचे, आदरणीय राजेंद्र अण्णा सावंत, सुरेशजी फाटक, आमचे पुतणे आणि कैलासवासी आमदार संपतराव चव्हाण साहेबांचे नातू ॲडव्होकेट सुरेशजी चव्हाण, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उप- उपस्थित महेशजी सुतार, आकारामभाऊ पाटील, आदरणीय नितीनजी सूर्यवंशी, व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते या तालुक्याचे माजी सभापती, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ दीपक दादा मोहिते, त्यांचे सर्व सहकारी जे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी आणि नेतृत्वाने जे सेवा दिल्या त्या सेवेच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना साहित्याचं वाटप या ठिकाणी होणार आहे ते आपण सर्व उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी बंधू, माता भगिनी, आज गेली तीन चार वर्ष झालं खासदार साहेब हा कार्यक्रम व्हावा ही दीपकजी मोहितेंचा खूप आग्रह होता. बरेच वेळेला आम्ही आज करू उद्या करू, दोन विधानसभेच्या निवडणुका झाल्या, खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी त्याचा मुहूर्त लागला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि दुसरी बाजू एक अशी आहे, दीपक दादांचा आग्रह होता की राज्याच्या एखाद्या मंत्री महोदयाने या कार्यक्रमाला यावं, पण आम्हा सर्वांना मनापासून आनंद आहे की अशा तुमच्यासारख्या नेतृत्वाच्या हस्ते हा कार्यक्रम होतोय. हे खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण पलूस कडेगावची सर्व जनता भाग्यवान आहे की ज्या परिवारानं कोल्हापूरच नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाडिक कुटुंबियांनी लोकांची सेवा केली.
शासनाची काही मदत होती याच्या पलीकडे जाऊन दानत असणारं कुटुंब कुठलं असेल महाराष्ट्रामध्ये समाजकारणामध्ये तर ते एकमेव ही महाडिक परिवार आहे. आणि त्याच्यामधलं हे युगवत नेतृत्व खरं तर आपल्या सगळ्यांच्या वतीनं खासदार साहेब आम्हाला परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये मोठा सत्कार आपला करण्याचा योग आम्हाला या ठिकाणी यावा, इतकं चांगलं काम आपण या ठिकाणी केलं. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. मी एक जाता जाता आपल्याला जास्त वेळ घेणार नाही, पण शरद भाऊ ज्यावेळी मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो, मला अध्यक्ष करण्यामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो आदरणीय खासदार साहेबांचा आहे. नुसता माझी शिफारस नाही केली तर जी जबाबदारी पडेल त्यावेळी संघर्ष होता, एक दोन मताची अडचण होती, अशा वेळी सगळ्यांना सांभाळून मला अध्यक्ष करण्याचा सिंहाचा वाटा किंवा ज्यांचा भाग आहे तो आदरणीय खासदार साहेबांचा आहे. त्यामुळे त्यांच्या ऋणामध्ये राहणं माझ्यासारख्या परिवारातल्या एका सुसंस्कृत कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की ज्या पद्धतीने दीपक दादा मोहितेने आपल्याला विनंती केली, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष आपल्याकडे काम करत असतात, पण अलीकडच्या काळामध्ये रंजलेल्या गांजलेल्या अडगळीला पडलेल्या माता भगिनीला सन्मान देण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या माझ्या मुख्यमंत्री लाडक्या योजनेच्या माध्यमातून झालं. पेन्शन पंधराशे रुपये होती, वेळेत मिळत नव्हती. कलाकार मानधन असेल, वेगवेगळ्या सगळ्या ज्या लाभाच्या आपल्या पेन्शन योजना आहेत त्या पंधराशे वरून पाच हजार रुपयेकडे गेल्या. अलीकडच्या काळामध्ये प्रचंड मोठा राजकीय टीका टिप्पणी झाली, पण आमच्या भगिनींचा हप्ता खात्यावर जमा झाल्याशिवाय राहत नाही. मला एक उदाहरण आठवतंय, ज्यावेळी मला नेतृत्वानं सांगितले की तुझ्या मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणी योजनेचा अध्यक्ष करायचा आहे. बरेच कार्यकर्ते आमच्या समोर होते, पण आम्ही दीपक दादा मोहितेंची निवड एवढ्यासाठी केली की ते ग्रामपंचायतीमध्ये गेली वीस पंचवीस वर्ष काम करतायत, समाजकारणामध्ये तळागाळामध्ये त्यांना खरं तर साहेब म्हणून ओळखतात, काही लोक दादा म्हणून ओळखतात, आमच्यासारखी माणसं सभापती म्हणून ओळखतात. पण खऱ्या अर्थानं शरद भाऊंनी जी सांगितले की त्यांच्या दोन्ही खिशामध्ये नुसती रेशन कार्ड नाही तर लाडक्या बहिणी योजनेचा लाभ देत असताना कोणत्याही कुणाच्याही कपाळावर ही या पक्षाची कार्यकर्ती, ती त्या पक्षाची कार्यकर्ती, ही मला मत देईल का देणार नाही का याचा विचार न करता प्रत्येकाला लाभ देण्यामध्ये सिंहाचा वाटा आमच्या दीपक दादा मोहितेंचा आहे.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण हा लाभ या ठिकाणी घेतोय. मला आठवतंय त्यांनी एक अशी अडचण काढली की ज्याच्या रेशन कार्डावरती आपल्या सिलेंडरची नोंद आहे त्यांना लाभ मिळणार नाही. अशा काही महिला पुढे आल्या, त्यांना सुद्धा लाभ देत असताना कसरत झाली, पण त्यांना लाभापासून वंचित ठेवलं नाही. इतका बारकावा गावागावात जाऊन अंगणवाडी सेविका आमच्या असतील, मदतनीस असतील, महिला कल बाल कल्याण विभागाचे अधिकारी असतील, सगळ्यांना कायदा आणि व्यवहार याची सांगड घालून प्रत्येकाला मदत करण्याचा प्रयत्न केला. या गावामध्ये नुसतं रामानंद गरज नाही, पण पलूस तालुक्यातल्या प्रत्येक गावाला जिल्हा परिषदेमध्ये मी अध्यक्ष म्हणून काम करत होतो, शरद भाऊ सदस्य होते, दीपक दादा सभापती होते. अत्यंत महत्वाच्या कामाला आम्ही प्राधान्य दिलं. ज्या सभागृहामध्ये बसलात आपण, याचं उद्घाटन कोणी केलं याला आम्हाला महत्व द्यायचं नाही, पण याचं काम दीपक दादा मोहितेंच्या संकल्पनातून इथल्या असणाऱ्या रामानंदनगर, सावंतपूर वसाहत आणि परिसरातल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आपल्याला हे सभागृह करता आलं. त्याचा नारळ कोणी फोडला याला महत्व नाही, ग्रामपंचायत कोणाच्या विचाराची याचा आम्ही विचार केला नाही. पण आम्ही त्यावेळी या ठिकाणी चांगले गाळा गाळे असावेत, शेतकरी कुटुंब, व्यापारी कुटुंब, ज्याला व्यवसाय करायचा आहे त्याला व्यवसायाला दालन या ठिकाणी निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केला. ज्या योजनेचा उल्लेख झाला, जी कुंडल प्रादेशिक चाळीस वर्षापेक्षा जास्त जुनी असणारी योजना, खासदार साहेब त्या योजनेची पाईपलाईन चाळीस फूट खाली गेली. आता सातत्यानं त्याच्यावरती वेगवेगळे पैसे खर्च केले जायचे, पण आजही आम्हाला वेळेत पाणी मिळत नाही, दुर्दैव आहे. पण त्या योजनेवरती दुधंडी गावामध्ये आम्ही ज्यावेळी आढावा बैठक घेतली त्यावेळी आम्हाला आदरणीय शिवाजी नानांनी आग्रह केला की हे पाणी पुरवठा योजना चोवीस तास चालली पाहिजे, स्वच्छ पाणी पुरवठा आम्हाला घरात मिळाला पाहिजे. या आग्रहाखातर तात्काळ आपण त्याला मंजुरी दिली. साडेसहा कोटीपेक्षा जास्तीचे त्या ठिकाणी तरतूद केली, सगळ्या नवीन पाईपा आपण त्या ठिकाणी केल्या. आज लाईट बिला अभावी या ठिकाणी पाणी मिळत नाही. आम्ही जिल्हा परिषदच्या फंडातून आपण शरद भाऊ त्यावेळी पैसे भरत होतो, पण अलीकडच्या काळामध्ये तीही परवडत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी तुम्हाला खात्री देतो, ज्या पद्धतीने दीपक दादांनी आपल्याला विनंती केली, पलूस नगरपालिका असेल, रामानंद नगर ग्रामपंचायत असेल, भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी बरोबर काम करणाऱ्या आमच्या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला साथ द्या, आशीर्वाद द्या. पुन्हा तुम्हाला पाणी मागायला कुठल्या पुढाऱ्याच्या दारात जायला लागणार नाही याची आपल्याला खात्री देतो.
कार्यकर्ता कसा असावा, उत्तम कार्यकर्ता समाजसेवक म्हणून दीपक मोहितेंच्याकडे बघितलं तर काय वावगं ठरणार नाही. संयमी, कामाशी गाठ घालणारा आणि त्या कामाचा शेवट करणारा कार्यकर्ता कसा असावा पंचायत समितीमध्ये सभापती असताना मी जवळनं पाहिलेलं आहे. अलीकडच्या राजकारणामध्ये नेतृत्वाकडे टक्केवारीचा धंदा चालू आहे, आपल्याला सगळ्याला त्याची कल्पनाच असेल. टक्केवारीमुळे कामाचा दर्जा राहत नाही, पाहिजे ती कामं आमची होत नाहीत. ज्यांना खऱ्या अर्थानं काम पाहिजे तेच काम सुचवतात, एका कामावर चार चार वेळ पैसे खर्च होतात. अशी परिस्थिती आपण जवळनं अनुभवलेली आहे. खासदार साहेब, विधानसभेला आम्ही कालची निवडणूक लढवली, सगळी एकीकडे होती, शरद पवारांची इच्छा असून आम्हाला मदत करता आली नाही. आज पण तशी परवानगी नाही, पण त्यांच्या सुद्धा सहकार्याने आम्हाला चांगली मदत केली. एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य आपल्याला पडलं. अठ्ठावीस हजारांना आपला जरी पराभव झाला असला तर या ठिकाणी मातब्बर लाख दीड लाखाच्या गप्पा मारणाऱ्या लोकप्रतिनिधींना जागा आणण्याचं काम ह्याच सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी केलं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आदरणीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला खात्री देतो, तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करण्याची ताकद क्षमता आम्ही दीपक दादा मोहितेच्या पाठीमागे उभा करून आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही याची आपल्याला या निमित्तानं खात्री देतो. एवढीच विनंती आहे, ज्याच्या खऱ्या अर्थानं चुकीच्या पद्धतीनं कारभार होतोय, मग ती ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, ही सगळी थ्री टायर सिस्टम एका विचारानं असली पाहिजे. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री काम करतायत, आदरणीय अजितदादा त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, आदरणीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, कर्तबगार मास लीडर म्हणून काम करणारे नेतृत्व या ठिकाणी आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा अत्यंत सक्षमपणे संयमानं येईल त्याला कामाला न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. आपण ते सगळं पदरात घेतलं पाहिजे आणि ते घ्यायचं असेल तर आपल्याला एवढीच विनंती आहे की येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आजच आचारसंहिता लागलेली आहे, निवडणुका काही दिवसावरती आलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराला आशीर्वाद द्या, तुमचे पाच वर्षात एकही काम शिल्लक राहणार नाही याची खात्री या निमित्तानं आपल्याला देतो. आणि जाता जाता दीपक मोहिते त्यांचे सर्व सहकारी आदरणीय आमचे प्रल्हाद दादा जाधव सावंतपूरचे विद्यमान सरपंच आहेत, काय कार्यकर्त्यांचा मान केला जातो हे ते जवळनं बघतायत, आम्ही ते अनुभवतोय. आमच्या पार्टीचा एखादा कार्यकर्ता सरपंच असता तर जाधव साहेब आम्ही त्याच्या पाठीमाग, तो चांगला का वाईट याला महत्व नाही, पण त्याला उघडा कधी पडून दिला नसता. कार्यकर्ता भारत काँग्रेसचा नेतृत्व काँग्रेसचं करतायत, काँग्रेसची पार्टी सांभाळतायत आणि काँग्रेसचीच माणसं पद जाण्यासाठी प्रयत्न करतायत, याच्यासारखं दुर्दैव नाही.
ते कोणत्या पक्षातून सरपंच झाले याला महत्व नाही, पण जनतेनं लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांना जर आशीर्वाद दिला असेल तर पाच वर्षासाठी त्या खुर्चीचा मान आहे तो सरपंच म्हणून ताट मानेनं त्याला काम करता आलं पाहिजे. त्यांनाही त्यांच्या सहकार्याने जो भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला, खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येने लोक प्रवेश करतायत. अजूनही काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्याचं एकमेव कारण आहे जे शरद पवार भाऊंनी या ठिकाणी सांगितलं, या हा पक्ष सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली चालत नाही. हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. उद्या समोर बसणारा एखादा कार्यकर्ता सुद्धा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊ शकतो, सरपंच होऊ शकतो, सभापती होऊ शकतो. ही ताकद फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये. शरद भावाने त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्यमंत्री महोदय चंद्रकांत दादा, आदरणीय खासदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्यांनी प्रवेश केला. अत्यंत वैचारिक स्वर्गीय जी डी बापू लाड साहेब, स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णांनी या मतदारसंघामध्ये एक विचार जोपासण्याचा, वाढवण्याचा प्रयत्न केला, म्हणून सर्वसामान्य जनता ताट मानेने काम करताना बघायला मिळते. किती संख्येनं याला महत्व नाही, पण तो विचार महत्वाचा आहे. सूर्यजीत चव्हाण साहेब संपतराव चव्हाण साहेबांचे नातू आहेत. या मतदारसंघामध्ये खासदार साहेब संपतराव चव्हाण साहेब आणि संपतराव देशमुख एका नाण्याच्या दोन बाजू म्हणून ओळखल्या जायचे. ते आमदार होते. या परिसरातल्या वाडी वस्तीवरती पहिल्यांदा दिवाबत्ती लागली असेल तर तो चव्हाण साहेबांच्या आमदारकीच्या काळामध्ये लागली. ही वस्तुस्थिती, हा इतिहास आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रचंड चांगली माणसं भारतीय जनता पार्टीमध्ये जोडली जात आहेत. मी खात्री देतो भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा उद्याच्या निवडणुकीमध्ये मी शिफारस करतोय म्हणून उमेदवारी मिळणार नाही. कोणी भ्रमात राहायची गरज नाही. भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सर्वे करतात, जनतेतून माहिती घेतात आणि मग खऱ्या अर्थानं जनतेची लोकसेवा कोण करू शकतो यालाच पसंती दिली जाते आणि मग कोर कमिटी ती नेतृत्व निवडते, त्यांना उमेदवारी मिळते. उद्या मी जरी म्हणलं की हे चार उमेदवार माझ्या, तर ह्या पक्षात ती चालत नाही. ही वस्तुस्थिती आणि ह्या पक्षाचा इतिहास आहे. त्यामुळे चांगली काम करणारी मंडळी तुम्हाला देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी निश्चित करू. फक्त आपण आपला आशीर्वाद या ठिकाणी द्यावा एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि दीपक दादा मोहितेंना विनंती करतो की एवढं हे कामकाज थांबवू नका. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या वंचित लोकांना कसा लाभ मिळेल याच्यासाठी आपण कार्य करा. सरकार तुमच्या सोबत आहे, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे याची खात्री देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.